नमस्कार प्रेक्षकांनो, या नवरी मिळे हिटलरला या मालिकेचा रिव्ह्यू जाणून घेणार आहे. तुम्ही Marathi Malika lover हा चॅनल अजून माझ्या सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अशाच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ या चॅनल तुम्हाला पाहायला मिळत राहणार आहे. तर प्रेक्षकांनो, मालिकेत तुम्हाला पाहायला मिळेल की रेवती आणि यशच्या लग्नाची जोरदार तयारी सुरू असते आणि दणक्यात होणार असते. परंतु या लग्नाच्या विरोधात काही जण असतात आणि लीलाला मारण्याच्या प्रयत्नार्थही काही जण असतात आणि त्याच्यामुळे लग्न नक्की व्यवस्थित होतंय नाही होतंय, काही विघ्न येतात ते काही कळत नाही. आणि सरस्वती आणि लक्ष्मीला पण प्रत्येक वेळेस अपयश येतात, ते तोंडावर सारखं सारखं पडताना दिसत आहेत. ते मुंडावळा पण ते लपवतात, पण तरीसुद्धा ते भेटतात लीलाला आणि परत विघ्न पार पाडून लग्न या ठिकाणी फायनली होणार असतं. हळदीचा समारंभसुद्धा खूप छानपैकी या ठिकाणी आपल्याला होताना दिसत आहे. आणि मग आता येणाऱ्या भागामध्ये सगळेजण रेवतीला घेऊन इमोशनल होतात. आता तुझं लग्न होणार आहे, तू त्या घरात जाणार आहे. लीला पण इमोशनल होती, घरातले पण या ठिकाणी आपल्याला इमोशनल होताना दिसते. परंतु दुसरीकडे हा विक्रांत मात्र प्रचंड त्या गुंडावर संतापलेला असतो. तुम्हाला किती संधी दिली या लीलाला मारण्यासाठी, पण तुम्ही एकही संधी यश मिळवू शकले नाही. काही करून त्या लीलाला धाग्यात पोचवायचं, तिला मारायचं आहे, त्याला गोळी घाला, जीव घाला, काही करा, पण ती मेलीच पाहिजे असं बोलताना दिसेल. तेव्हा हो आम्ही प्रयत्न करतोय, तुम्ही काळजी करू नका, लग्नाच्या आधी हे सगळं होईल असं बरंच या ठिकाणी बोलताना दिसतं. आणि हा प्रचंड भडकलेला असतो यांच्यावर. तो बोलतोय आम्ही सगळं करू, पण मंडपात एजेसुद्धा आहे, एजे असताना मात्र या सगळ्या गोष्टी कशा करायच्या असंही ते बोलताना दिसतं. तेव्हा तू काळजी करू नको, त्या सगळ्या गोष्टी मी बघतो. आणि तो मग त्या माणसाला जो मागे लायटिंगचं काम करत होता आणि लीलाच्या डोक्यावर तो बॉक्स पाडण्याचा प्रयत्न करत होता, त्या माणसावर हा आयजे प्रचंड भडकलेला असतो. आणि त्यानंतर तो खूप शोधतो, या माणूस गायब झालेला असतो. त्या माणसाला फोन करतो आणि बोलतो की मंडपाच्या आसपास तू सारखं सारखं फिर, त्या एजेला तू दिसला पाहिजे आणि तुला बघितल्यानंतर त्याने तुझा पाठलाग केला पाहिजे आणि तू मग मंडपापासून एकदम लांब त्याला घेऊन जा. त्यानंतर मग माझी माणसं या लीलाला मारण्याचं काम करेल असं तो बोलताना फोन करून सांगताना दिसतं. ठीक आहे सर असं बोलताना तो ऐकताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आणि ते दुसरीकडे या दुर्गाने तिच्या भावाचं लग्न होत असतं, ती शांत असते, खूप आनंदाने या लग्नात सामील होते. परंतु यामागे तिचं भयंकर असं कटकार असतं या ठिकाणी आपल्याला दिसते. मागे तुम्ही पाहिलं असेल की एक सेहरा जो समोर आहे तो या ती भावाला देत असते. माझी लहानपणापासून इच्छा होती, बरंच ती बडबड करते आणि ती देते आणि ते सेहरा घातल्यानंतर समोर काहीच या ठिकाणी आपल्याला दिसत नाही. आणि याविषयी मग ती त्याला दिली असते, हे लग्नात घाल असं बोलते आणि हे सगळं तो घालतो सुद्धा. आणि तिथे ही लीला येताना दिसते आणि हा यश खूप तिला thank you बोलताना दिसतो. आज तुझ्यामुळे आमचं लग्न होतं, तू कायम आमची साथ दिली, सपोर्ट केला, आमच्या प्रेमाच्या विरोधात नाही आली, तुझ्यामुळेच हे लग्न होते. तिला खूप thank you मनापासून आभार मानताना दिसतो. तेव्हा तो बोलतो तुमचं प्रेम खरं होतं, सगळ्या गोष्टी व्यवस्थित होत्या, तुमचं प्रेम जिंकलंय, तुम्ही काळजी करू नका, मी तुमच्यासोबत असेल, मला तेवढंच साथ देईल. तेव्हा तो thank you वारंवार बोलत असतो, कारण आज लीलामुळेच त्यांचं लग्न या ठिकाणी होतं आहे, घरातले सगळे मान्य केलं आहे.
त्याच्यामुळे तो धन्यवाद सारखा सारखा बोलत असेल. तिथून ते या ठिकाणी आपल्याला जाताना दिसत आहे. परंतु या ठिकाणी मात्र काही विधी या ठिकाणी आपल्याला लग्नाच्या आधीच्या रेवतीसोबत होताना दिसत आहे. रेवती, यश वगैरे सगळे खुश असतात, परंतु त्यानंतर मात्र काही गोष्टी इथे विचित्र घडताना दिसतात. लीलाला मारण्यासाठी काही माणसंसुद्धा या ठिकाणी आलेली असतात आणि तिथं मंडपाच्या इथे तुम्हाला पाहायला मिळेल की जो लीलाची डोक्यावर बॉक्स टाकणार असतो तो तिथे या ठिकाणी आपल्याला फिरताना दिसतो आणि फिरत असताना मुद्दाम एजेचं लक्ष जाईल असं तो फिरत असताना मग लगेच या एजेचंही लक्ष जातं, त्याला खूप मोठा धक्का बसतो. हा इथे काय करतोय, परत लीलाला मारण्याचा याचा प्रयत्न आहे का, प्लॅन आहे का, त्याचे विचारतात. तो खूप या ठिकाणी टेन्शनमध्ये येताना दिसतो आणि मुद्दाम मग त्याचा तो पाठलाग या ठिकाणी करताना दिसतो. आणि हा जो माणूस असतो तो मुद्दाम मंडपाच्या खूप लांब लांब नेतो आणि हा एजेसुद्धा त्याचा खूप लांब पाठलाग करतो आणि पण खूप पाठलाग केल्यानंतर सुद्धा तो माणूस काय भेटत नाही, आसपास शोधतो. त्यानंतर त्याला शंका येते, हा सगळा त्याचा प्लॅन आहे की नाही, लग्नाच्या ठिकाणी मी नको आहे आणि मला इथे लांब आणायचा हा त्याचा प्लॅन असं मला लवकरात लवकर लग्नाच्या इथं जायला पाहिजे असं विचार करून एजे तिथून जाताना आपल्याला दिसत आहे. ते इथे लग्न वगैरे सगळ्या विधी तयार असतात आणि मस्त लीला वगैरे छान तयार असते, खूप छान दिसतसुद्धा असते. सगळेजण तिचं कौतुकही करतात. आजीच्या आसपासही फिरत असतात, आजी तिचे खूप कौतुक करतात. लग्नाच्या विधीत मात्र थोड्या वेळाने तुम्हाला पाहायला मिळेल की या यशला कधीतरी बेशुद्ध करतं, मारतं. प्रत्यक्षात काही कोण दिसत नाही, शक्यतो तो विक्रांत आहे आणि तो एका खोलीत त्याला डांबून ठेवतात बांधून आणि त्यानंतर त्याच्या जागी दुसराच माणूस बसतो. कदाचित हा विक्रांत असू शकतो आणि तो मंडपात या ठिकाणी आपल्याला बसलेला दिसतो. आणि हे सगळं दुर्गाच्या सांगण्यावरून 100% होत असेल हे तुम्हाला पुढे पाहायलाच मिळेल. आणि यानंतर या यशच्या जागी भलताच माणूस या ऋतूसोबत इथे बसताना दिसतोय आणि सगळे विधी करताना सुद्धा दिसतो. परंतु त्यानंतर लीलाला काही गोष्टींसाठी त्याच्याशी बोलायचं असतं, टिळा वगैरे काहीतरी लावायचं असतं, ती बरोबर त्याला बोलते, पण तो काय समोरचा बोलतच नाही, हा हा फक्त मान हलतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सेहरा बांधलेला असल्यामुळे मागे कोणी सेहराचे ते काहीच दिसत नाही. आणि यानंतर ही लीला जबरदस्ती करते, टिळा लावायचा ते काढ काढ, पण तो काढत नाही. यानंतर मात्र इथे लीलाला या ठिकाणी आपल्याला काहीतरी मोठा संशयसुद्धा येताना दिसतोय की नक्की हा कोण आहे, काय आहे, हा विचित्र का वागतोय. आणि रेवतीला मात्र या ठिकाणी काय वाटत नाही. त्यामुळे आता दुर्गा पण थोडीशी टेन्शनमध्ये येते, हिला जर सगळं कळलं तर माझा प्लॅन पूर्णपणे फिसकटेल, काहीतरी मला करायला पाहिजे असं ते या ठिकाणी विचार करताना आपल्याला दिसत आहे. या ठिकाणी आपल्याला हे लीला मात्र संशय आला पाहिजे असतो. या विक्रांतने बेशुद्ध करून विक्रांतच्या जागी तो यशच्या जागी तो तिथे बसलेला असतो. त्यामुळे आता नक्कीच या 100% हे लग्न होण्याच्या आधी, मंगळसूत्र घालण्याच्या आधी, फेरं होण्याच्या आधी या सगळ्या गोष्टीविषयी लीलाला हे सगळं समजणार आणि वेळीच त्या ठिकाणी त्या माणसाला कोण आहे त्याचं सगळं सोक्षमोक्ष लावणार. एजेच्या तरी लक्षात येईल, नाही तर कोणाच्या तरी लक्षात येईल, परंतु रेवतीसोबत त्या दुसऱ्या मुलाचं लग्न होणार नाही, विक्रांतचं लग्न होणारच नाही. आणि योग्य वेळी या यशलाही जाग येईल बहुतेक आणि हा यश पुन्हा मंडपात येऊन या रेवतीसोबतच या यशचं लग्न होताना या ठिकाणी आपल्याला दिसलं आणि दुर्गाचा प्लॅन या ठिकाणी आपल्याला फसताना आपल्याला 100% दिसणार आहे. त्यामुळे आता येणाऱ्या भागामध्ये नक्की प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे की रेवतीचं लग्न यशसोबत निर्विघ्नपणे पार पडतं की तिचं भलत्याशीच लग्न होणार आहे आणि हे सगळं लीला याचे कसं जुळून आणणार आहे आणि हे यामागं कोण आहे याचा पर्दाफाश होणार की नाही हे आता येणाऱ्या भागामध्येच प्रेक्षकांना समजेल. आणि अशाच मालिकेचे जर नवीन नवीन प्रोमो रिव्ह्यू आणि जर तुम्हाला अपडेट जर पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या या Marathi Malika lover चॅनलला नक्की सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.